श्री स्वामी समर्थ. प्रणाम सर्व स्वामी भक्त हो. आज तुमचा दिवस स्वामी कृपेनं कसा जाईल त्याबद्दल आपण बोलूयात. आजचं 12 राशींचं राशी भविष्य आपण बघूयात. सर्वप्रथम मेष रास. कामाचा वेग वाढणार नाही. आपल्याला आपला आत्मविश्वास वाढवण्याची जरुरी आहे. काम जास्त पडण्याची शक्यता आहे. आर्थिक बाबतीत वातावरण चांगलं राहणार आहे. वृषभ रास. आपल्या हातून चांगली रचनात्मक कामं होणार आहेत. महत्त्वाच्या कामांमध्ये सातत्य राहील. विद्यार्थ्यांना आजचा दिवस चांगला जाणार आहे. कोणत्याही कामात विलंब होत नाही याकडे लक्ष द्यावे. यानंतरची रास मिथुन. आपण आपल्या बुद्धी चातुर्यानं आज काम करणार आहात, पण कामामध्ये सतर्क असता तरीसुद्धा कामात थोडं लक्ष देणं जरुरीचं आहे. शुभग्रह आपल्याला सहकार्य करणार आहेतच. यानंतरची रास कर्क. शुभग्रहाच्या भ्रमणामुळं आज आपली कामं वेगवान होतील. जर आपण कलाक्षेत्रात, साहित्य क्षेत्रात काम करत असाल तर मनासारख्या घटना घडतील. व्यापार व्यवसायात अपेक्षित यश मिळेल. सिंहरास. आपल्याला व्यापार व्यवसायामध्ये यश येणार आहे. मिळकतीचे नवे प्रस्ताव समोर येतील. आर्थिक लाभ होणार आहेत. कुटुंबामध्ये खेळीमेळीचं वातावरण राहणार आहे. घरच्यांसाठी थोडाफार खर्च होणार. यानंतरची रास आहे कन्या. आपले मनोबल चांगले राहणार आहे. समोर अनेक कामं दिसणार आहेत. एकाच वेळी एक काम करणं इष्ट राहील. कामाच्या अनेक संधी समोर येणार आहेत, पण संधीचा फायदा नीटपणे घ्या. तूळ रास. आज विचारपूर्वक कामं करण्याची गरज आहे. कामं पूर्ण करताना अडचणी समोर दिसणार आहेत. जुनी कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. एकावेळी अनेक खर्च समोर येतील. यानंतरची रास आहे वृश्चिक. योग्य नियोजन आणि योग्य हालचाली यामुळं नवीन आशादायक चित्र समोर येणार आहे. कामाला चांगली गती येणार आहे. आपणाला मनोरंजनासाठी मित्रांसोबत बाहेर जाण्याची इच्छा असेल. पुढची रास आहे धनु. शुभ ग्रहांची आपल्याला साथ राहणार आहे. नियमित व्यवहार चांगले होणार आहेत. व्यापार व्यवसाय चांगल्या प्रकारे गती घेणार आहे. प्रापंचिक समस्या चांगल्या तऱ्हेने तुम्ही सोडवाल. वरिष्ठांचं सहकार्य मिळणार आहे. पुढची रास आहे मकर. सातत्यानं कामं केल्यामुळं कामामध्ये भरघोस यश मिळणार आहे. नियोजित कामं पूर्ण करणार आहात. सामाजिक आणि धार्मिक कामांमध्ये मन रमेल. आध्यात्मिक प्रगती होणार. कुंभरास. आज महत्त्वाची कामं करताना बारकाईनं लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे. कुठल्याही महत्त्वाच्या कागदपत्रांवर नीट वाचूनच सह्या करा. योग्य व्यक्तीशी संपर्क आणि चर्चा करूनच महत्त्वाची कामं करा. शेवटची रास मीन. आपल्या विश्वासपात्र आणि योग्य व्यक्तीच्या सल्ल्याचा महत्त्वाच्या कामात उपयोग करून घ्या. वादग्रस्त विषय टाळणं फार महत्त्वाचं आहे. लोकांचे योग्य संवाद साधणं हाच आपला योग्य मार्ग राहील.
तर हे होतं आजचं 12 राशींचं राशी भविष्य. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो. श्री स्वामी समर्थ.